रावेर तालुक्यातील कर्जोद फाटा ते वाघोड गावापर्यंतच्या मुख्य रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून कोरडी व पोकळ झालेली झाडे धोक्याची घंटा देत आहेत. या रस्त्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांचा तसेच शाळकरी मुलांचा जीव धोक्यात आल्याचे चित्र आहे. या रस्त्यालगत असलेल्या धोकादायक वृक्ष काढण्याची मागणी होत आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र विद्या मंदिर शाळेच्या गेटच्या दोन्ही बाजूला तसेच वाघोड गावच्या सुरुवातीला असलेल्या कैलास शामराव धनगर यांच्या घराच्या समोरील रस्त्याच्या बाजूने झुकलेली झाडे व बुंध्यापासून कोरडी व पोकळ झालेली वृक्ष वादळी वारा व पावसाच्या जोराने पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत महाराष्ट्र विद्या मंदिर शाळेच्या मुख्याध्यापक सोबत भ्रमणध्वनीवर संपर्क केला. संबंधित झाडे शाळा आवाराच्या बाहेर असल्यामुळे आम्ही काहीही करू शकत नाही असं सांगितलं. परंतु मागील एक दोन वर्षांपासून एक दोन वर्षांपूर्वी असेच शाळा आवारात बाहेरील झा झाडे शाळा प्रशासनाने तोडून घेतले होते, परंतु आता शाळा आवारात नसल्याचे कारण देत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तसेच गावाच्या सुरुवातीला असलेल्या वाळलेल्या झाड तोडण्याबाबत वाघोडचे सामाजिक कार्यकर्ते मनोज धनगर यांनी तत्परता दाखवली असता स्थानिक ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मात्र तोडण्यास विरोध करत परवानगीशिवाय तोडता येणार नाही असे कारण दर्शवत एक प्रकारे अपघातालाच निमंत्रण दिलं आहे. आता मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने लक्ष देऊन या रस्त्यावर असणाऱ्या धोकादायक झाडांपासून कोणालाही दुखापत होऊ नये म्हणून तात्काळ ही धोकादायक कोरडी वृक्ष काढण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
रावेर व- मेहता एकूण दहा किलोमीटर अंतराचा हा रस्ता आहे. या रस्त्यावर वाघोड हे गाव आहे. या गावात जिल्हा पर मराठी विद्या महाराष्ट्र विद्या मंदिर वाघोड ही शाळा असून या शाळेच्या दोन्ही बाजूला कोरडे वृक्ष आहेत, ते केव्हाही पडू शकतात आणि पडल्यानंतर मुलांना इजा होऊन अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक जिल्हा परिषदच्या अंतर्गत येत असलेल्या रस्त्यावरील झाडं ग्रामपंचायत प्रशासनाने किंवा महाराष्ट्र विद्या मंदिरच्या संस्थेने काढले काढले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळात इथं कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही, अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मागणी करतो.
Loknayak news.